श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा होत आहे. गुढीपाडव्याचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. ज्योतिषांच्या मते यंदाचा गुढीपाडवा अतिशय खास आहे, कारण पाडव्याला अनेक शुभ योग एकाच वेळी बनत आहे. या योगामध्ये जर तुम्ही त्रिमूर्तीची स्थापना केली तर वर्षभर घरात सुख समृद्धी राहील, तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर जाणून घेऊया गुढीपाडव्याला कोणकोणते शुभ योग तयार होत आहे. त्यामध्ये पहिला आहे सर्वार्थ सिद्धी योग, त्याच्यानंतर अमृत सिद्धी योग, हे दोन शुभयोग गुढीपाडव्याला तयार होत आहे. गुढी का उभारली जाते? श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला, अशी पारंपरिक समजूत आहे. वाल्मिक रामायणातील श्लोक आहेत, त्यात गुढी कसे कुठे उभारली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला बघायला मिळत असते. गुढीचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीपाडव्याचा सण कसा साजरा केला जातो? तर गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आपली घरे स्वच्छ करतात. घर रांगोळी आणि फुलांच्या माळांनी सजवले जाते. यासोबतच मुख्य गेटवर आंबा किंवा अशोकाच्या पानांची कमान तयार करून बांधली जाते, म्हणजेच काय तर तोरण तयार करून बांधले जाते. गुढीपाडव्यात विविध प्रकारचे पदार्थही तयार केले जातात. घरासमोर ध्वज म्हणजेच गुढी लावली जाते. यानंतर एका भांड्यावर स्वास्तिक बनवून त्यावर रेशमी कापड गुंडाळून जाते. तसेच त्या तिथीला सकाळी अंगाला तेल लावून स्नान करण्याची परंपरा आहे. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याचीही परंपरा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुढी उभारायची असते. गुढीपाडव्याचे महत्त्व, गुढी का उभारली जाते, संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता आपण बघूया की गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. यंदा बघा नऊ एप्रिल आपल्याला गुढीपाडव्याचा सण सगळीकडे साजरा करायचा आहे. या दिवशी घरोघरी गुढी उभारून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू हो होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे.
मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटेपासून ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीचं पूजन करून ती उभारू शकता. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते. लिंबाचा पाला आणि आंब्याच्या पानांचा एक ढगळासुद्धा या गुढीला आपल्याला लावायचा असतो. आता हे सर्व झाल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये एका झाडाचं मूळ घेऊन यायचं आहे. बघा, जे आपल्या अवतीभोवती वृक्ष असतात ना, जे फुलं असतात, पानं असतात, तर त्याचं प्रत्येकाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. जसं की आता पिंपळाचं जे झाड आहे, असं म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणजेच भगवान विष्णूंचं प्रतीक आहे पिंपळाचं झाड. तर अशी वेगवेगळी पानं फुलं असतात ना, तर त्याचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ह्या पाना फुलांचा, झाडांचा उपयोग हे आपण आपल्या घरासाठी करू शकतो. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला जातो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आपल्या आजूबाजूला भरपूर प्रकारचे झाडं, झुडपं, पशुपक्षी असतात आणि ती एक निसर्गाची किंवा आपल्या परमेश्वराची एक आपल्याला देणंच आहे. त्यातलंच सर्वात महत्त्वाचे जे काही झाड आहे त्यामध्ये बघा, बेलाचं झाड, पिंपळाचं झाड, आंब्याचं झाड, त्यानंतर शमीचं झाड, त्यानंतर अशोकाचं झाड, अशी वेगवेगळी झाडं जी आहेत ना तर ती वेगवेगळ्या प्रकारचे प्रतीक असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या देवांचं ते प्रतीक मानले जातं. तर त्यातलंच अशोकाचं जे झाड आहे, अशोकाचं झाड सर्वांनाच माहीत असते कशा पद्धतीचं आहे. तर या अशोकाच्या झाडाची एक मूळ आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. अशोकाच्या झाडाजवळ जायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, ते पाणी तुम्हाला तिथे अशोकाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला सात प्रदक्षिणा मारून झाडाला नमस्कार करायचा आहे आणि एक मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. अगदी छोटंसं असलं तरीही चालेल. तर हे मूळ घरी घेऊन आले की त्यानंतर तुम्हाला ते घरी आणल्यावर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, तिथे छान एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यावरती एक ते दोन रुपयाचे नाणं ठेवून तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे एक रुपयाचं दोन रुपयाचे नाणं आणि हे जे अशा अशोकाच्या झाडाचं आपण मूळ आणलेलं आहे तर ते त्यामध्ये बांधायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मूळ आहे तर ते तुमच्या पैशांच्या ठिकाणी, तुमच्या जर व्यापार असेल, व्याप व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी किंवा मग तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे काही साहित्य वगैरे सोने चांदी वगैरे ठेवत असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवू शकता. याने माता लक्ष्मी ही खूप लवकर आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्या घरातले जे काही दोष असतात, संकट असतात ते दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. आंब्याच्या पानांना आणि जे अशोकाचे झाड आहेत, अशोकाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण आंब्याच्या आणि अशोकाच्या पानांचं तोरण बनवून जर आपण आपल्या घराला, आपल्या व्यापाराच्या ठिकाणी लावलं तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. कारण या झाडांना ह्या प्रत्येक देवदेवताकडनं वरदान मिळालेलं असतं. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तुम्ही हा उपाय सकाळीच गुढीपाडव्याच्या दिवशी केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. पण मी तुम्हाला जो मुहूर्त सांगितला सकाळी सहा ते साडेदहापर्यंतचा, या कालावधीमध्ये तुम्ही हा जर उपाय केला तर अतिशय शुभ राहील आणि जे काही दोष आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच त्या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. बघा, जीवनातले सर्व दोष अडचणी दूर करण्यासाठी फक्त आपल्याला आपल्या परमेश्वरावरती विश्वास ठेवणं तितकंच गरजेचं असतं. आपल्या घरातले दोष अडचणी ज्यावेळेस दूर होतात ना तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्यावरती आपल्या परमेश्वराची कृपा झालेली आहे. ज्यावेळेस घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्यावेळेस कुठेतरी प्रगती थांबून जात असते. आणि हे जे काही महत्त्वाचे शुभ दिवस असतात, गुढीपाडवा म्हणा किंवा अनेक जे काही सण असतात, ह्या सणांना जर काही उपाय केले तर नक्कीच घरातले दोष दूर होतात. कारण हे मुहूर्त हे खूप वर्षातनं एकदा येत असतात आणि या सणांची वाट आपण वर्षभर बघत असतो. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.